पूर्ण होतील. गावामध्ये पाण्याची एक मोठी अडचण आहे, परंतु गावामध्ये 17 कोटीची मोठी योजना चालू आहे, जी की ग्रामपंचायत आल्यानंतर लागलीच त्याचा शुभारंभ झाला होता. परंतु नागझरीमधून तो पाणी आपल्याला उपसा करून आणायचा इथे, पण तिथले नागरिक आपल्याला तिथून पाणी आणू देत नव्हते. याच्यामुळे जवळपास एक वर्ष ही योजना अडकली होती. भैयांनी मध्यस्थी करून नागझरीच्या सरपंच, सर्व प्रतिष्ठित लोकांना हाताशी धरून, सर्वांना समजावून सांगून, मध्यस्थी करून योजना कशी चालू करता येईल असं मार्ग काढून त्याच्यामध्ये आता एक 2 महिन्याखाली योजना परत चालू झालेली आहे. तर मला सर्व गावकऱ्यांना सांगायचं आहे की येत्या 2 ते 3च महिन्यामध्ये नागझरीचं पाणी प्रत्येकाच्या नळाला येणार आहे आणि ग्रामपंचायततर्फे आपण तर 600 ते 700 कनेक्शन नवीन देणार आहोत. चालूमध्ये आपण 200 कनेक्शन दिलेले आहेत. राहिला प्रश्न, गावामध्ये बऱ्याच ठिकाणी नवीन प्लॉटिंग आहे आणि त्याच्यामुळे कसं आहे, एकाच घर इथं आहे तर 100 मीटरवर दुसरं घर आहे. प्रत्येकाला वाटते माझ्या घरासमोर रस्ता व्हावा. सत्ता हातामध्ये असली तर माणूस म्हणून ती आपल्याला भेटत आलेला आहे. आबा साक्षीदार आहेत या गोष्टीचे की भैयांनी न सांगता आपल्या गावाला दिले आहेत. आता समोरच उदाहरण आहे, एक मंदिर आहे, तीन सभागृह झाले. आता हे दोन सभागृह आहे, त्याच्या पलीकडनं एक सभागृह आता झालेला आहे. म्हणजे भैयांना मागायची कधीच गरज पडली नाही. महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, सर्वांना माहीत आहे. आहे त्या सरकारवर सर्वांची नाराजी आहे. म्हणून भैयांना आपल्याला मोठ्या जर पदावर पाठवायचं असेल तर आपल्याला जास्तीत जास्त लीड कशी त्यांना मिळवून द्यायची आहे, ही सर्व आपली जबाबदारी आहे. म्हणून मी सर्व बंधूंना आणि महिलांना मी असं आवाहन करतो की भैयांच्या पाठीमागे तर आपण 2009 पासून आहोतच, परंतु येणाऱ्या काळामध्ये जर आपल्याला लातूरचं गेलेलं वैभव जर आपल्याला परत आणायचं असेल तर आपल्याला भैयाला मुख्यमंत्री बनवावंच लागणार आणि हे आपणच करू शकतो. म्हणून मी सर्वांना आवाहन करतो की आपण येणाऱ्या 20 तारखेला हाताच्या पंजासमोरील बटन दाबून भैयाला मोठ्यात मोठ्या लीडनं आपल्याला निवडून द्यायचंय. एवढं मी बोलतो आणि थांबतो.